येऊ नये दुसरं मी बोलायला.
हो.
प्रभू श्री हरी विष्णूचा अवतार नरेंद्र आणि राज्यामध्ये आमचे सी एम जी, त्यांनी लोकांसाठी सगळं काय केलं, त्याच्याबद्दल काही शंका करायची गरज नाही. त्यांचे विचार आचार चांगले आहेत त्यांनी लोकांना. पण आता ही माझ्या जीवनाची स्थिती दाखवतो मी सगळ्या जगाला. मला एकोणपन्नास गुंठे शेती आहे, याच्यामध्ये एक गुंठा सुद्धा किंवा एक छटाक सुद्धा सोयाबीन याच्यामध्ये होत नाही. त्याच्यासाठी खरडलेल्या नावाखाली त्यांनी जे योजना राबवली ती ठीक आहे, पण हे कर्मचारी लोक यांच्या काही पगार रुकत नाहीत. आता मला सांगा, मग या वाळूची म्हणजे आता अशी इतकी सुंदर शेती असताना ही एवढी सुंदर शेती, ही एवढी सुंदर शेती आहे माझी, इथं चांगलं सगळं काय येते, एवढी सुंदर शेती. मग आता ह्याच्यामध्ये एवढी वाळू येऊन बसले, एवढी मला काय घर बांधायचे नाही का, झोपडंच बरं आहे. तर एक मिनिट, आणि हे पहा थोडंसं तरी शेवटी शासनाने घेतलेले निर्णय खूप सुंदर चांगले आहेत, पण ते सर्वसामान्यापर्यंत पोहोचाव कसे, यांना कर्मचारीच आहेत ना. मग कर्मचाऱ्याकडे आम्ही विनंती केली, विनवणी केली, बाबा ठीक आहे, जे काय होईल ते होईल. आता आमचं जगणं तर दुष्वार झालंय, जे ईश्वर निर्मित आहे त्याला कोणी काय करू शकते काय, तरी पण त्यांनी जे प्रयत्न करतायत त्यांना ह्या लोकांनी साथ दिली पाहिजे. आता पहा हे माझी शेती इथून आता कुठं तरी इथं काहीतरी दिसते का, काहीतरी आहे का, थोडं ए कॅमेरा थोडं इकडे करे बा, हे करते कडपर्यंत बा, याच्यामध्ये काहीतरी मला होऊ शकेल का. आणि मला एवढी शेती आहे आहे एवढी दुसरी आहे, पण ते भावाला आहे, तो छान आहे, काही नाही, त्याला पाच सहा क्विंटल सोयाबीन होते, जगू शकते दोन लेकरं घेऊन. पण आता मी काय खाऊ, मला हे प्रश्न पडला आहे, त्याच्यामुळं हे मी व्हिडिओ टाकलेला आहे. मला माहीत आहे महाराष्ट्राच्या तेवढ्या मोठ्या केंद्रस्थानी जाणार नाही आणि देशात जाणारच नाही, विषय तो काही नाही. तरी पण सद्यस्थिती काय, हे लोक असे का वागतात, जे कर्मचाऱ्यांना काय, त्यांना काय पगारी कमी मिळतात का? आता खूप प्रश्न येतोच, पण आतापर्यंत कुठं मांडण्याची म्हणजे आपले काय विचार मांडण्याची नव्हती, तरी पण आता याच्यामुळे या मल्टीमीडियामुळे मल्टीमीडिया कसा येईल इथं इतक्या अं, चिखलामध्ये, तरी पण अं, याच्यामुळे आपल्याला मांडता येते ते स- येता अं, तरी पण अं, थोडंसं या गोष्टीवर विचार करावा. आता ते फाईव्ह स्टारमध्ये राहणारे माणसं त्यांना काय कळणार आहे चिखलामधलं काय जीवन आहे ते, कुठून कळणार हे किती माती पडले, हे किती पॅन्ट फाटलेला आहे, याला कुठून भेटल. आता त्यांना काय करायचं आहे, पण ते काय देतील आपल्याला, आपल्यालाच काम करून करावं लागते. थोडंसं ते व्हायरल कर बाबा, नकर जाऊ दे, एखादी मुख्यमंत्र्याच्या कानापर्यंत पोहोचल असं वाटत नाही, तरी पण एखादी पोहोचल तर पोहोचू दे. बंद कर आणि व्हायरल.